गेल्या 5 वर्षापासून थकीत बिल माफ व्हावं यासाठी मानकापूर, बोरगाव, ढोणेवाडी, कसनाळ, मांगूर, कारदगा, भोज परिसरातील यंत्रमाग कारखानदारांनी आपला संघर्षमय लढा तेवत ठेवला असून अनेक वेळा कर्नाटक सरकारला निवेदन देऊन, मोर्चा काढून, आंदोलनं करून सुद्धा सरकारनं यंत्रमाग धारकांच्या मागण्या धुडकावूनच टाकल्यात. मात्र आता जिंकू किंवा मरू या इराद्यानं पॉवरलूम असोसिएशनचे राज्याध्यक्ष शिवलिंग तिर्की आणि पॉवरलूम असोसिएशन राज्य प्रदेशाध्यक्ष अर्जुनराव लष्करे यांच्या नेतृत्वाखाली यंत्रमाग कारखानदारांनी मानकापूर ते बेळगाव विधानसभा अधिवेशन स्थळापर्यंत पदयात्रेने जाऊन कर्नाटक विधानसभेला घेराव घालणार असून मानकापूर परिसरातील हजारो यंत्रमाग धारक या पदयात्रेत सामील झालेले असल्यामुळं यंत्रमाग धारक आपल्या विविध मागण्यांसह मोठ्या उत्साहाने पायीवारीत जाऊन आपल्या विठुरायाला म्हणजेच मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना तसेच कर्नाटक राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री यांना निवेदन सादर करणार आहेत. सामील झालेले पॉवरलूम असोसिएशनचे सदस्य बबन माळी, राजू माळी भाऊ, आनंदा मोरे, सदाशिव मोरे, हिरगोंडा जिगन, अक्षय अण्णाप्पा कुंभार, युवराज गोरे, सुरेश कुंभार तसेच मानकापुरातील स्वामीमळा, मोरे करवतेमळा व कसनाळ, ढोणेवाडी, कारदगा परिसरातील कारखानदारांनी आपले कारखाने बंद ठेवून कर्नाटक शासनाचा निषेध करीत मानकापुरात पायी वारीला सुरुवात केली आहे. बरेच वर्ष संघर्ष करत असलेल्या कारखानदारांची मागणी कर्नाटक सरकारनं पूर्ण करावी अशी भावना मानकापूर असोसिएशनचे संचालक आनंदा मोरे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितली. मराठी एस न्यूजसाठी बाबना मानकापूरहून बबन जामदार.